महापरिवहन बसेसना चेक करूनच पाठवावे. महापरिवहन बसेसमध्ये प्रवाशांचा जीव असतो धोक्यात. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. रविवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी घडलेली घटना. अकोला ते मंगरुळपीर जाणारी बसमध्येच महान या ठिकाणी बंद पडली. बसमध्ये एकूण एकतीस प्रवासी होते. बस बंद पडल्यामुळे सर्व प्रवाशांची खूप तारांबळ उडाली. वाहक आणि चालक या दोघांनी पण बसला नेमके काय झाले हे पाहिले असता बसच्या खालच्या साईडच्या पट्ट्या पूर्णपणे तुटल्या होत्या. अशा वेळेला प्रवाशाच्या जीवाला भयंकर धोका होऊ शकतो असा प्रश्न निर्माण होत आहे. वाहन चालकाचे तत्परतेमुळे प्रवाशांचा जीव वाचला अशी कौतुकास्पद चर्चाही जनसामान्याच्या प्रवाशांमध्ये सुरू आहे. सरकारला जनतेचा प्रश्न, शासन आपल्या दारी की प्रत्येक विषयामध्येच मरणच आपल्या दारी? सिमेंटच्या रोडमुळे टेम्परेचर खूपच वाढत असल्यामुळे गाडीचा टायर कधी फुटेल हे सांगता येत नाही. रोडच्या दोन्ही कडेला झाडे नसल्यामुळे उष्ण उष्माघातामुळे प्रवाशांचा मृत्यू होऊ शकतो. शासनाच्या सामान्य जनतेच्या प्रवासाची गाडी म्हणजेच आपली लालपरी, त्यासुद्धा मेंटेन नाही. कित्येक लालपऱ्यांचे तर इंजिन बाहेर निघालेले असते. यामध्ये जे कंडक्टर म्हणजेच चालक, वाहक, ड्रायव्हर आहेत त्यांचा पण जीव धोक्यामध्ये असतोच, तरी पण ते स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून प्रवाशांना सुरक्षित आपल्या घरी पोहोचवण्याचं काम करतात. चालक व वाहक, कंडक्टर, ड्रायव्हर आणि एकतीस प्रवासी यांचा जीव धोक्यात आला होता आणि गाडी मेंटेन नसलेल्या लालपरीने जीव घेतला असता की याला शासनाची कमजोरी म्हणावी असा प्रश्न निर्माण होत आहे. असेच म्हणावे लागेल, जर घटना घडली असती तर अशा वेळेला घटना घडणार नाही अशी बाबच तयार होत नाही. म्हणून शासनाने महापरिवहनाच्या बसेसना दुरुस्त करून आणि पूर्णपणे चेक करून रस्त्यावर उतरावे, जेणेकरून प्रवाशांचा आणि चालक वाहकाचा जीव धोक्यात येणार नाही. घटनेचे गांभीर्य बस चालकाला गाडी चालवत असताना असे समजले की गाडी व्हायब्रेट होत आहे, याचा अर्थ काहीतरी बसेसचा पार्ट तुटला असावा, म्हणून त्यांनी गाडी रस्त्याच्या मध्येच थांबवली आणि खरंच गाडीच्या खालील पट्ट्या सर्व तुटलेल्या होत्या. शासनाला एकच विनंती आहे की महामंडळाची प्रत्येक गाडी ही चेक करूनच पाठवावी, अशी जनतेची जोरदार मागणी आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
Denis Xavier, o designer dos artistas.